जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे काल रात्री तुळजापूरला मुक्कामी होते. आज सोलापूरकडे त्यांचा दौरा निघालेला आहे. त्या ताफ्यामध्ये आपण आहोत. जात असताना ठिकठिकाणी पावलोपावली सत्काराचा मराठ्यांचा महासागर आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वसामान्य मराठा समाज रस्त्यावरती उतरून दादाचा मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करतायत. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं गर्दी. या ठिकाणी ठिकठिकाणी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं पूर्ण गर्दी जाम होत आहे. ठिकठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये ताफा बघू शकता तुम्ही किती लांबपर्यंत गाड्या आहेत. या ठिकाणी बघू शकता ठिकठिकाणी मराठा समाज किती मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये जागोजागी स्वागत करत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आजूबाजूच्या गावातील लोक ठिकठिकाणी या ठिकाणी स्वागताला आलेले आहेत. पोलीस प्रशासन सुद्धा कर्तव्य बजाव बजावताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोलापूर तीस किलोमीटरच्या अंतरावरती असताना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक आपल्या जवळपास आपल्याला बघायला मिळते.
आजचा महाराष्ट्रात मोठी रॅली इथून पुढे भयानक आहे.
आपल्या धाराशिव या ठिकाणी बघू शकता फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये पाटील साहेबांचं स्वागत या ठिकाणी करत असताना आपल्याला मराठा समाज दिसत आहे. गाड्यांचा मोठा ताफा पाटील साहेबांच्या पाठीमागे जात असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने जय जाऊ जय जाऊ जय जाऊ जय जाऊ. या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने लोकांचा जनसागर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
दादा प्रत्येक माणसाला भेटण्याचा प्रयत्न करत आहेत. जो जो व्यक्ती त्यांना समोर दिसत आहे त्या प्रत्येक माणसाला भेटण्याचा दादा प्रयत्न करत आहेत.
ही लावून एक गाडी.
या ठिकाणी तामलवाडी गावामध्ये पण बघू शकता आपण कशा पद्धतीनं लोक उत्साहामध्ये स्वागत करत आहेत. मा कुठे गेलतो? हो, पाटील साहेबासोबत. अरे वा वा. तुम्ही बघू शकता तामलवाडी गावामध्ये कशा पद्धतीनं स्वागत करण्यासाठी किती मोठी पब्लिक.
गाडी
त्या ब्रिजवर थांबवा, म्हणजे आपल्याला पूर्ण हे व्हिडिओ शूट करता येईल.
पुढे पुढे जाऊ.
हां, ब्रिज पुढवर बघा, हलगी वगैरे लावून दादांचं स्वागत करण्यासाठी पूर्ण समाज बांधव या ठिकाणी आपल्याला थांबायला ब- मिळतं. बघू शकता कशा पद्धतीनं मोठ्या संख्येनं, जर इथंच अशी अवस्था असेल तर जय भवानी, जय भवानी. हां, थांबवा इथं. मोठ्या प्रमाणामध्ये मराठ्यांचा महासागर आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. मग अध्यक्ष जय जय.
लोकांमधला उत्साह तुम्ही बघू शकता. माता माऊली सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. अरे गावात घेऊन चालले का की गावात चालले का की त्या मंदिरात जाणार का दादा?